बार्शीटाकळी तालुक्यातील दगडपारवा येथील जिल्हा बंजारा संवाद मेळावा व नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी बंजारा समाजाचा सांस्कृतिक सामाजिक वारसा प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन केलं. बंजारा समाजानं निर्माण केलेली वैभवशाली परंपरा, सांस्कृतिक सामाजिक वारसा आजही अनेकांसाठी प्रेरणास्रोत असून संवाद मेळाव्याच्या माध्यमातून होणारा संवाद, विचारमंथन सामाजिक चळवळीच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल ठरेल असं प्रतिपादन राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केलं. यावेळी जितेंद्र महाराज पोहरादेवी, रायसिंग महाराज रायगड, प्रमोद चव्हाण, दिलीपराव जाधव, मधुकरराव पवार आदी उपस्थित होते. दगडपारवा येथे राज्याचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी हारार्पण केलं. बंजारा समाजाला मोठा सांस्कृतिक सामाजिक इतिहास आहे. देशाच्या विकासामध्ये बंजारा समाज बांधवांचे योगदान महत्त्वपूर्ण असून तांड्यावर राहणाऱ्या समाज बांधवांपासून ते शहरात राहणाऱ्या समाज बांधवांपर्यंत प्रत्येकाचा सामाजिक आर्थिक विकास साधण्याच्या उद्देशानं सर्व समाज बांधवांनी एकत्रित येणं ही काळाची गरज असल्याचंही राठोड म्हणाले.